नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 8 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजता नागपूर जबलपूर हायवेवर आवंडी गावाजवळ गिट्टी भरलेल्या टिप्परच्या अपघातात तीन मजूर जखमी झाले असून एकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात ट्रक चालक मनीष रामदास उईकेने निष्काळजीपणाने वाहन चालवताना रस्त्याच्या डिव्हायडरवर धडक देत घडवला. या अपघातात मृतक हंसराज बिरू कृतवाते, वय 30 वर्षे, यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य जखमी मजुरांमध्ये राहुल रामप्रसाद उईके, वय 20 वर्षे आणि मंगेश रामदास उईके, वय 24 वर्ष यांचा समावेश आहे. सर्व मजूर रामटेक तालुका अंतर्गत येणाऱ्या देवलापार हद्दीतील कामठी येथील रहिवासी असून गिट्टी भरून आणण्यासाठी ट्रकमध्ये होते. संदीप सुखदास उईकेने अपघाताची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले. अपघात झाल्यानंतर घटनास्थळावर लोकांनी बचाव कार्य करत जखमींना मदत केली. जखमींवर उपचारासाठी ॲम्ब्युलन्सने रुग्णालयात नेण्यात आले, तर मृतक हंसराज यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी मनीष रामदास उईके विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. अपघातांमध्ये जखमी झालेल्या मजुरांच्या प्रकृती चिंताजनक असल्याचेही निदर्शनास आले आहे.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.